बिहारमध्ये तेथील मतदार काँग्रेसला मतदान करणार नाही जर मनसेची युती झाली तर, म्हणून काँग्रेसने कालपर्यंत भूमिका घेतली की मनसे नको आणि उत्तर भारतीय किंवा बिहारी मतदान काँग्रेस मनसेसोबत गेल्यामुळं बिहारमध्ये मनसेला बिहारमध्ये काँग्रेसला मतं मिळणार नाही, ही भूमिका जाणीवपूर्वक काँग्रेसने घेतली. आणि आता बिहारच्या निवडणुका संपल्यावर त्यांना मनसे म्हणजे बिहारच्या मतदारांना, उत्तर भारतीयांना ज्यांच्यामुळं मनसेमुळं मतं मिळण्याची शक्यता नाही आहे आणि म्हणून पुन्हा एकदा जेव्हा उद्धव ठाकरेंनी राजसाहेबाला स्वीकारलं म्हणून आता काँग्रेसला पर्याय नाही. काँग्रेस ही पर्याय नसल्यामुळं या ठिकाणी असे आता वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करताय, सोयीचे वक्तव्य करतात आहे. वडेट्टीवारांनी सोय बघितलेली आहे आणि काँग्रेस पार्टीसुद्धा सोयीचं बघते.